विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
तालुका स्तरावरच होणार बांधकाम कामगारांना साहित्य वाटप, जिल्हाधिकारी विकास मीना यांचे आदेश. गर्दी टाळण्यासाठी महत्त्वाचा निर्णय. यवतमाळ जिल्ह्यातील नोंदणीकृत सक्रिय बांधकाम कामगारांना देण्यात येणाऱ्या गृहोपयोगी संच, सुरक्षा संच व अत्यावश्यक साहित्याच्या वाटपाबाबत जिल्हाधिकारी विकास मीना यांनी महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. यापुढे हे वाटप तालुका स्तरावर करण्यात येणार असून एका दिवशी जास्तीत जास्त 500 कामगारांनाच साहित्य वितरित केले जाणार आहे. गर्दी वाढून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आला आहे. सरकारी कामगार अधिकारी कार्यालयाच्या प्रसिद्धीपत्रकानुसार महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून पुसद व दारव्हा येथे गृहोपयोगी व सुरक्षा संच तसेच अत्यावश्यक साहित्याचे वाटप सुरू होते. मात्र या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर कामगारांची गर्दी होत असल्याने कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होण्याची शक्यता निर्माण झाली होती. याची दखल घेत जिल्हाधिकाऱ्यांनी संबंधित वाटप तात्काळ बंद करण्याचे आदेश दिले. 10 फेब्रुवारी रोजी शेलू बुद्रुक, पुसद व शंकर जिनिंग अँड प्रेसिंग, जुना दिग्रस रोड, दारव्हा येथे कंत्राटदारामार्फत वाटप सुरू करण्यात आले होते. यवतमाळ जिल्ह्यात एकूण 16 तालुके असून वणी व झरी जामणी हे तालुके सुमारे 210 किलोमीटर अंतरावर आहेत. त्यामुळे त्या भागातील कामगारांना इतक्या दूर जाऊन साहित्य घेणे सुरक्षेच्या दृष्टीने तसेच प्रवासाच्या दृष्टीने अडचणीचे ठरत होते. वाटपासाठी ऑनलाईन पद्धतीने सुमारे 3000 कामगारांना अपॉइंटमेंट देण्यात आल्याने मोठ्या प्रमाणावर गर्दी होण्याची शक्यता निर्माण झाली होती. 11 फेब्रुवारी रोजी देखील मोठी गर्दी झाल्याने परिस्थिती तणावपूर्ण बनली होती. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकाऱ्यांनी मंडळाला पत्राद्वारे तात्काळ वाटप बंद करण्याचे निर्देश दिले. यापुढे होणारे सर्व वाटप संबंधित तालुक्यातच करण्यात येणार असून प्रत्येक ठिकाणी आवश्यक सोयीसुविधा उपलब्ध करून देण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत. तसेच कोणतेही वाटप सुरू करण्यापूर्वी जिल्हाधिकारी कार्यालयाची पूर्व परवानगी घेणे बंधनकारक करण्यात आले आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या या निर्णयामुळे कामगारांची गैरसोय टळणार असून सुरक्षित व नियोजनबद्ध पद्धतीने साहित्य वाटप होण्यास मदत होणार आहे.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.